भातकुली तालुक्यातील वाठोडा शुक्लेश्वर येथे माँ पयोष्णी मातेच्या महापूजेचा सोहळा मोठ्या भाविभक्तांनी साजरा केला जाणार आहे. येत्या 17 फेब्रुवारी रोजी होणाऱ्या या यात्रा महोत्सवासाठी गावात जोरदार तयारी सुरू आहे. हजारो भाविक देवीच्या दर्शनासाठी येथे उपस्थित राहणार असून यात्रेनिमित्त शोभायात्रा आणि दहीहंडी कार्यक्रमाचे हे आयोजन करण्यात आले आहे. चला पाहूया संपूर्ण माहिती.
भातकुली तालुक्यातील वाठोडा शुक्लेश्वर गावात दरवर्षी माँ पयोष्णी मातेची यात्रा महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. यंदा देखील 17 फेब्रुवारी रोजी विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. या यात्रेच्या निमित्ताने देवीची महापूजा होणार असून गावातून भव्य मिरवणूक आणि शोभायात्रा काढण्यात येणार आहे. तसेच दहीहंडी स्पर्धेचेही आयोजन करण्यात आले. या पवित्र यात्रेसाठी हजारो भाविक मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. देवस्थानाच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले असून भाविकांनी या भक्तिमय सोहळ्यात सहभागी होऊन महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले.
दरवर्षीप्रमाणे पयोष्णी मातेच्या निमित्ताने इथे यात्रा आयोजित केलेली असते आणि सर्व पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्त इथे येत असतात. त्याप्रमाणे इथं अन्नदानाची व्यवस्था केलेली आहे. सर्व बाहेरगावून आलेल्या सर्व यात्रेकरूंना इथं जेवणाची व्यवस्था तसेच दहीहंडीचा कार्यक्रम आयोजित केलेला असतो आणि गावातून रथयात्रा उत्सवास आयोजित केलेला असतो आणि याच्यामध्ये सर्व गावातील तसेच गावाशेजारील लोक जास्तीत जास्त प्रमाणात उपस्थित राहतात आणि दहीहंडी झाल्यानंतर इथं सर्व ची जेवणाची व्यवस्था केली जाते आणि तसेच जेडाभाई यांनी केलेल्या त्या अन्नदानाला प्रोत्साहित उत्साह मिळालेला असतो.
माँ पयोष्णी मातेच्या भव्य सोहळा आणि यात्रेच्या निमित्ताने गावात भक्तिमय वातावरण पाहायला मिळणार आहे. हजारो भाविक या सोहळ्यात सहभागी होणार आहेत. भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा आणि या पवित्र यात्रेचा आनंद घ्यावा. अशाच बातम्यांसाठी पाहत रहा सिटी न्यूज.